छावा संघटना मुद्द्यात हात घालते जिथं गोरगरीब जनतेचा फायदा आहे किंवा त्या काही गोष्टी जनतेसाठी असतात सर्वे नंबर सव्वीस आणि सत्तावीस शानुवाडी छत्रपती संभाजीनगर ही जमीन जी आहे ती मालमत्ता आहे तो जुन्या सातवारा नुसार सरकारी आहे सरकारी मालमत्ता ही वैयक्तिक व्यक्तीच्या नावावर होती कशी ती कुठल्या दस्तावेजानुसार आम्ही ही मूळ मागणी धरून आज जिल्हाधिकारी कार्यालया समोर उपोषणाला बसलेलो आहोत आमच्या मागण्या अशा आहे की ती सरकारी जमीन आहे सरकारी मालमत्ता आहे की जेणे आडप केली ज्या असं हडप केली त्यात जे कोणी अधिकारी असतील त्यांच्यावर कारवाई करावी किंवा ती जमीन आणि ती जमीन तात्काळ ताब्यात घ्यावी तिच्यावर जे काही बांधकाम झालेलं आहे ते बांधकाम निष्कषित करण्यात यावं आणि शासकीय जमिनीवर बांधकाम करण्याचा आणि ती विक्री होण्याचा हा कोणाचाही अधिकार नाही या संदर्भात तुम्ही काही तहसील कार्यालया आणि तहशील तहसील कार्ले यांच्याशी आमच्या व्यवहार यांना आम्ही यापूर्वीही अनेकदा संबंधित प्रकरणी चौकशी करून अहवाल सादर करण्याची आम्ही पत्र व्यवहार केलेले तहसील कार्यालय तसं आता आपल्या सगळ्याला माहिती भ्रष्टाचार काय जोमाने वाढलेला आहे कोणी काम करायला तयार नाही त्याला त्याला फक्त मलाही खायचं पडलेलं आहे आधी पत्र व्यवहार करून सुद्धा आम्हाला कुठलाही आजपर्यंत त्यांच्याकडून अपेक्षित तसं उत्तर नाहीये चौकशी करायला आम्ही पत्र व्यवहार करतोय आणि तुम्ही आम्हाला फक्त टाळाटाळी करताय तुम्ही आम्हाला काय म्हणताय की बाबा चौकशी करण्याचं पत्र असताना तुम्ही आम्हाला फक्त काय करताय की बाबा सुनावणी चालू आहे सुनावणी घेऊ सुना सुनावणीची गरज नाही ना तुम्ही जो काही आम्ही मुद्दा मांडलाय तुमच्याकडे जे काही तक्रारी पत्र दिले ज्याची चौकशी सांगितली त्या मुद्द्यांची त्या मुद्द्यांची तुम्ही तुमच्या रेकॉर्ड रूमला किंवा कोणाला जे काही तुमच्या डिपार्टमेंट असेल त्याला तुम्ही चौकशी करा हे जर दस्तावेज आढळून येत असेल तसं आम्हाला पत्र द्या की या या दस्ता यांना मालकी हक्क प्राधान्य म्हणून नसर सरळ सरळ जे काही सात बेत ते फोड आणि ती जागा ताब्यात घ्या आम्हाला जाणून बुजून टाटाळ होती आणि आज मानसिकता आमची इतकी म्हणजे प्रशासनाविरुद्ध वेगळी झालेली आहे त्या कारणाने आज आम्हाला लोकशाही मार्गाने उपोषण करण्याची वेळ आमच्यावर मागणी मान्य आमच्या मागण्या जर मान्य नाही झाल्या पुढची आमची जी इच्छा राहणार आहे ती आम्ही ना आज नाही सांगत पण पुढची जी इच्छा आहे ती प्रश्न प्रशासनाच्या विरोधात खूप वेगळी राहणार होतो ना भविष्यात ही ज्या गोष्टी आजपर्यंत प्रशासनाला कुणी केल्या नाही त्या गोष्टी आम्ही पुढच्या भविष्यात काही डोकं तुम्हाला भेटण्यासाठी आली का आज आताच्या वेळेपर्यंत नाही माझं नाव स्वप्नील बिडकर धर्मवीर छावा संघटना म्हणणार Subscribe now and press the bell icon. Never miss an update.